आज दिनांक बारा तीन दोन हजार चोवीस मंगळवारी रोजी संगमनेर जोर्वे नाका ह्या ठिका ह्या ठिकाणी निर्भय बनो या प्रबोधन सभेचा लावलेला फ्लेक्स काही समाज कंटकांनी फाडला. या याबद्दल निषेध व्यक्त करण्यात आले. उद्या दिनांक तेरा तीन दोन हजार चोवीस बुधवारी होणाऱ्या निर्भय बनो या सभेस डॉक्टर विशंभर चौधरी यांचे मार्गदर्शन करणार करणार आहेत. या सभेचे फ्लेक्स जोर्वे नाका येथे काही समाज विकृत प्रवृत्तीने फाडला. याचा निर्भय संगमनेरकर यांच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आले. यावेळी डॉक्टर अमित शिंदे, मृत्युंजय सोनवणे, बाळासाहेब घोडके यांनी निषेध व्यक्त केला व दोषींवर कडक कारवाई करावी असे आवाहन देखील केले.
नमस्कार. उद्या दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता डॉक्टर विश्वंभर चौधरी यांच्या उपस्थितीमध्ये संगमनेरला निर्भय बनो या कृती समितीची एक सभा होणार आहे, प्रबोधन सभा होणार आहे.
बघत रहा न्यूज बी ए संगमनेर.
आणि ही सभा संगमनेरमध्ये सर्वसामान्य लोकांनी उत्स्फूर्तपणे कुठलाही राजकीय पाठिंबा न घेता, कोणाचाही वरदहस्त न घेता उत्स्फूर्तपणे मदत करून संगमनेरमधल्या विविध सामाजिक संघटनांनी, पुरोगामी संघटनांनी एकत्र येऊन आणि सर्वसामान्य लोकांनी मदत करून ही सभा आयोजित केलेली आहे. असं असताना काही समाजकंटकांनी या ठिकाणी या सभेचा बोर्ड किंवा या सभेचा जो फ्लेक्स लावला होता तो आज त्याच्यावर काटछाट करण्याचा, फाडण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी हे सांगू इच्छितो की ही सभा कोणाच्याही विरोधात नाहीये, कुठल्याही राजकीय पक्षाची नाहीये, कुठल्याही धर्माच्या, जातीच्या विरोधात नाहीये. सर्वसामान्य लोकांच्या हक्कांची जाणीव करून द्यावी, सत्य, अहिंसा, समता या मूल्यांची पाठराखण करावी यासाठी आम्ही ही सभा आयोजित केलेली आहे. आणि असं असून सुद्धा काही द्वेषपूर्ण लोक, काही द्वेषपूर्ण विध्वंसक प्रवृत्ती, काही फॅसिस्ट मनोवृत्तीच्या प्रवृत्ती या सभेला विरोध करण्यासाठी या सभेचा अतिशय शांततापूर्ण आणि कायदेशीर मार्गाने लावलेल्या फ्लेक्सला फाडून टाकून विनाकारण त्रास देत आहेत. तर ह्या प्रवृत्तीचा मी निषेध करतो आणि सर्व नागरिकांना हे आवाहन करतो की ह्या सभेला उद्या उपस्थित राहून जास्तीत जास्त नागरिकांनी उपस्थित राहून या या सभेमध्ये या प्रवृत्तींना एक दाखवून द्यावं की आम्ही तुम्हाला घाबरत नाही.
प्रथमतः मी माझी ओळख करून देऊ इच्छितो. डॉक्टर अमित शिंदे माझे जवळचे मित्र आत्ताच बोलले. मी स्वतः इंजिनियर मृत्युंजय उर्फ अजय सोनवणे या सगळ्या सामाजिक आंदोलनामध्ये सहभागी आहे आणि निर्भय बनो हे आंदोलन सर्वसामान्य माणसांच्या संवैधानिक जे हक्क आहे ते अबाधित राहावेत म्हणून आपण आयोजित केले. आणि या ठिकाणी आपण माननीय विश्वंभर चौधरी सरांना उद्या दुपारी तीन वाजता तेरा तारखेला बोलवलेले आहे आणि सर्वसामान्य लोकांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं अशी सगळ्यांचीच इच्छा आहे. पण काही विघ्न संतोषी लोकांनी हा फ्लेक्स फाडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांचा निषेध मी सर्व समितीच्या वतीने करतो आणि सर्वांना आवाहन करू इच्छितो की आपण ह्या सभेला अगदी तन मन धनाने उपस्थित राहावं आणि आम्हा लोकांना किंवा भारतीय संविधान अबाधित राहावं. ते
नमस्कार. संगमनेर शहरामध्ये दिनांक तेरा तीन दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या निर्भय बनो या सभेच्या जाहिरातीचा बोर्ड जोर्वे नाका या परिसरात लावलेला असताना काही विकृत समाजकंटकांनी हा बोर्ड फाडलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता. वास्तविक पाहता हा बोर्ड फाडण्याचं कुठलंही कारण नाही, कारण आम्ही लोकशाहीसाठी आपले नैतिक अधिकार आपलं अबाधित राहावं, आपली लोकशाही अबाधित राहावी या विचारसरणीचे लोक असू असून शांतताप्रिय मार्गाने लोकहितासाठी जे काम करत आहोत, लोकशाही जगावी, लोकशाही टिकावी यासाठी एक प्रबोधनात्मक जी आम्ही सभा आयोजित केली त्या सभेला अशा काही विकृत समाजकंटकांनी गालबोट लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु मी त्यांना निश्चित सांगू शकतो की तुम्ही असे कितीही आवाज दाबण्याचे प्रयत्न करा, आमचे आवाज दबणार नाही, कारण या देशाचा शुद्ध नागरिक आता पूर्णपणे ज्ञात झालेला आहे आणि लोकशाही बळकट व्हावी यासाठी पूर्णपणे चांगल्या विचाराने एकत्र येत आहे. तेव्हा माझी सर्व संगमनेर तालुक्यातील आणि समविचारी लोकांना एक विनंती आहे की उद्या होणाऱ्या तेरा तीन दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या निर्भय बनो या सभेस आपण उपस्थित राहून अशा विकृत समाजांना आणि विकृत समाजातील काही विकृतींना एक योग्य पद्धतीने आपली उपस्थिती दर्शवून निषेध व्यक्त करावा व सभेत जास्तीत जास्त गर्दी करावी असे आवाहन करतो. धन्यवाद.
रजत, अरे एक.